आमच्या लेकराला खूप त्रास होते. सायकल खेळताना नालीत पडतात. आमच्या घरात आळ्या येतात, बेंडकोळ्या आल्या तर आम्ही हातानं पाणी भरून काढाल्या. आम्हाला लय त्रास होते नालीचा. नाली केलं नाही म्हणून सनी पाण्याचा साप आम्ही पोचल्यासारखंच होऊन गेले.
साप येत आहे. आम्हाला नालीची व्यवस्था नसल्यामुळे आमच्या गल्लीला, आनंदनगर गल्लीला या फार त्रास होत आहे. थोडं पाण्याची व्यवस्था तर नाहीच, पण नालीची व्यवस्था नसल्यामुळे आम्हाला त्रास व्हायला आहे. घराच्या बाजूला गुडघ्या इतकाले खड्डे साचलेत, पाठीमागं समोर साईडला, याची व्यवस्था करा. एवढे कागदपत्राचं करून सुद्धा काही नियोजन लागत नाही. याचं जरा नियोजन लवकरात लवकर काहीतरी बघा.
खेळताना नालीत पडतात. आमच्या घरात आळ्या येतात, बेंडकोळ्या आल्या तर आम्ही हातानं पाणी भरून काढाल्या. आम्हाला लय त्रास होते नालीचा. नाली केलं नाही म्हणून सनी पाण्याचा साप आम्ही पोचल्यासारखंच होऊन गेले.
साप येत आहे.
दोन बेंडकोळ्या, दोन दोन बेंडकोळ्या यायला तर एकावर एक सर्प आले तर मधी लेकरं भियाले तर आपटून पडाय तर बाया सुद्धा भियाल्या.
महिला व पुरुष, बाभुळगाव तालुका जिल्हा येथील रहिवासी असून आम्ही आनंदनगर भागातील रहिवासी आहोत. तरी येथे नाली व्यवस्थापन नसल्यामुळे आम्हाला त्रास होत आहे. तसेच विविध आजारांना समोर जावे लागत आहे. दुर्गंधी पसरल्यामुळे टायफॉईड, मलेरिया, डेंग्यू, लहान मुलांना ताप वगैरे येण्याची शक्यता असून होतही आहे. पण तरी पण आम्ही प्रशासनाशी वेळोवेळी कागदपत्राचा पत्रव्यवहार करून सुद्धा याची दखल घेतली जात नाहीये.
हे आहेत हे असं आम्ही किती दिवस सहन करायचं आणि किती दिवस आमच्या लेकरा बाळांना, वृद्धा महिलांना आणि सगळ्यांना किती दिवस संकटाला सामोरं जायचं, किती दिवस आम्ही नालीचं पाणी भरून काढायचं, हातानं नालीचं पाणी भरून काढावं लागेल, याची कोणी दखल घेत नाही आमची.
आमच्या लेकराला खूप त्रास होते. सायकल खेळताना नालीत पडतात. आमच्या घरात आळ्या येतात, बेंडकोळ्या आल्या तर आम्ही हातानं पाणी भरून काढाल्या. आम्हाला लय त्रास होते नालीचा. नाली केलं नाही म्हणून सनी पाण्याचा साप आम्ही पोचल्यासारखंच होऊन गेले.
साप येत आहे.